यंदाच्या वर्षी मधुकर तळेकर ग्रुप यांनी आपल्या ऑफिसमध्ये पहिल्यांदाच गणपती बाप्पाचे आगमन करून 10 दिवस त्यांची आनंदात हर्षल संवाद करत स्थापना केली आहे. आज मधुकर तळेकर ग्रुपच्या गणरायाची आरती नाशिक पूर्व मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले व नाशिक बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव शेटे, ॲडव्होकेट सुरेश आव्हाड, ॲडव्होकेट अलका मोरे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले आहे. तसेच आलेल्या प्रमुख मान्यवरांचा सत्कार मधुर तळेकर ग्रुपचे डायरेक्टर अरविंद पटेल, चेतन पटेल, नित्य पटेल यांनी शाल व वृक्ष देऊन केल्या. यावेळी मधुर तळेकर ग्रुपचे डायरेक्टर यांचे आलेले प्रमुख मान्यवरांनी भरभरून कौतुक करत त्यांना भावी वाटचाली शुभेच्छा दिल्या. यावेळी मधुकर तळेकर ग्रुपचे डायरेक्टर प्रदीप पटेल, अरविंद पटेल, चेतन पटेल, नित्य पटेल, आमदार राहुल ढिकले, ॲडव्होकेट वैभव शेटे, ॲडव्होकेट सुरेश आव्हाड, ॲडव्होकेट अलका मोरे पाटील, ॲडव्होकेट गौरव तिडके, ॲडव्होकेट ज्योती गांगुर्डे, निशांत सोनवणे तसेच ज्ञानज्योती सर्व्हिसेसचे संचालक नम्रता वेदिया, स्नेहा राठोड, पंकज भोंडे व मधुकर तळेकर ग्रुपचे सदस्य तसेच ज्ञानज्योती सर्व्हिसेसचे सदस्य उपस्थित होते. अमर सोळंके, BBS news, Nashik.
नमस्कार. या शहरात गणेशोत्सव अत्यंत आनंदाने साजरा होत असताना आज मला या ठिकाणी आमचे बालमित्र चेतन पटेल, मधुर बिल्डकॉनचे संचालक व त्यांचे बंधू यांनी मला या ठिकाणी आज आरतीला बोलवलं. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. एक अत्यंत चांगला प्रकल्प त्यांनी या ठिकाणी उभारलेला आहे. चेतननी मला यापूर्वी या प्रकल्पाविषयी माहिती दिली होती, परंतु आज प्रत्यक्ष ते बघण्याची संधी आणि योग आला आणि योग आला तोही गणेशोत्सवाच्या काळात आणि खरंच एक उत्कृष्ट आणि वाखाणण्याजोगा असा प्रकल्प त्यांनी या ठिकाणी साकारलेला आहे. त्यांचं या क्षेत्रात नावलौकिक मोठं आहेच, पण अजून त्यांनी शहरातल्या मध्यवर्ती ठिकाणी व्यावसायिक जसे वकील असो, डॉक्टर असो, चार्टर्ड अकाउंटंट असो, यांच्यासाठी जे काही एक छान वास्तूचं प्रकल्प निर्माण केलेला आहे, तो खरंच या शहरासाठी आणि या सगळ्या व्यावसायिकांसाठी खूप उपयुक्त असा आहे. मी निश्चित माझ्या वकील संघातील सर्व सहकाऱ्यांना या प्रकल्पाविषयी माहिती देईल आणि त्यांना या ठिकाणी त्यांचे स्वप्नातलं जे काय ऑफिस आहे ते घेण्यासाठी मी त्यांना या ठिकाणी विनंती करेल. मी पुन्हा एकदा या पटेल परिवाराचे आणि त्यांच्या सर्व कर्मचारी वृंदाचे आभार मानतो आणि त्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वप्रथम सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज संपूर्ण महाराष्ट्रभर आपण बघतो आहोत की गणेशोत्सव एक मोठ्या भक्तिभावाने आणि आनंदात आणि उत्साहामध्ये साजरा होतोय. अशामध्येच मधुर ग्रुपचे संचालक सन्माननीय चेतनभाई पटेल असतील किंवा अरविंदभाई पटेल असतील, यांच्या माध्यमातून आज येथे जो मधुर ग्रुपच्या माध्यमातून एक चांगल्या वास्तूचं येथे एक आपल्या सर्वांच्या याच्यासाठी उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये विविध प्रकारचे शॉप्स असतील, ऑफिसेस असतील, कार्यालय असतील, या वास्तूमध्ये उपलब्ध आहेत. खरं तर आज चेतनभाईंनी आज आम्हाला इथं आरतीचा मान दिला, त्यासाठी त्यांना त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि गणेशचे बाप्पाचरणी प्रार्थना करतो की त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात. आज आमचे वकील बांधव, बरेचसे वकील बांधव आज येथे उपस्थित झालेले होते, ज्यामध्ये मॅडम असतील किंवा समीर सर शेटे असतील, ते नुकतेच येऊन गेलेले आहेत. या वास्तूमध्ये एक चांगल्या प्रकारे वकिलांसाठी देखील एक चांगल्या प्रकारचे ऑफिसेस येथे त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहेत, ज्याची पार्किंग आज आपण जर बघितलं असेल तर एक बेसमेंटला चांगल्या प्रकारे एक मोठ्या स्वरूपात पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. अलोकेटेड पार्किंग त्यांनी दिलेली आहे. त्याच पद्धतीने सुमारे 30 वर्षापेक्षा अधिक काळापासून या क्षेत्रामध्ये त्यांचा एक चांगला दबदबा आहे आणि बिल्डिंग लाईनमध्ये आपण बघत असतो तर अनेक ठिकाणी त्यांचे प्रोजेक्ट झालेले आहेत, जे यशस्वीरित्या पार पडलेले आहेत. असेच त्यांना पुन्हा एकदा ह्या प्रोजेक्ट देखील हा चांगल्या प्रकारे यशस्वी होईल आणि सर्वांना इथून कोर्टची जी बिल्डिंग आहे किंवा प्रिमायसेस आहे, हा हाकेच्या अंतरावर असल्यामुळे त्यांनी एक चांगल्या प्रकारच्या चेंबरची व्यवस्था देखील या बिल्डिंगमध्ये केलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आम्ही त्यांना धन्यवाद देतो आणि गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करतो की सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज मधुर ग्रुपतर्फे आणि पटेल साहेबांच्या विनंतीने तसंच आमच्या अमरभाऊच्या आग्रहाच्या आमंत्रणाने आज आम्ही इथे आलो. आव्हाड साहेब झाले, वैभव झाले, आम्ही आरतीचा म्हणजे आम्हाला आरती करण्याची संधी दिली आणि त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रातलं जे पटेल साहेबांचं काम आहे ते अद्वितीय आहे. वकिलांना तर ते मदत करताच आहे, परंतु त्यासोबत जो सामाजिक दायित्वाचा लढा त्यांच्या वडिलांपासून चालत आलेला आहे तो अकथनीय आहे, म्हणजे त्याच्या शब्दात नाही मांडता येत तो. तरी पटेल साहेब झालं आणि आमची वकील मंडळी झालं, तसंच आमच्या अमरभाऊचे पण सगळ्या जे काही स्वप्न आहे ते पूर्ण हो याच्यासाठी आमच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.